ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचं आज निधन झालं. वयाच्या 89व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. जुहूतल्या निवासस्थानी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. विलेपार्ले स्मशानभूमीत धर्मेंद्र यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. काही दिवसांपासून धर्मेंद्र यांची तब्येत खालावलेली होती. ते रुग्णालयात सुद्धा दाखल होते. मात्र त्यांची तब्येत स्टेबल झाल्यानंतर त्यांना घरी सोडण्यात आलं होतं. आज अखेर त्यांनी त्यांच्या राहत्या घरी, जुहूमधल्या राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला. वृद्धापकाळामुळे त्यांचं निधन झालंय. चित्रपटसृष्टीमधला एक हरहुन्नरी, देखणा आणि खुशमिजाज असा अभिनेता म्हणून धर्मेंद्र यांची ख्याती. त्यांनी जवळपास 300हून अधिक चित्रपटांमध्ये आपल्या भूमिका साकारल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक्स पोस्ट करत आपली आदरांजली वाहिली आहे. ते असं म्हणतात, धर्मेंद्रजींचं निधन हे भारतीय चित्रपटसृष्टीतल्या एका युगाचा अंत आहे. धर्मेंद्रजी एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व होते, एक जबाबदार अभिनेते होते. त्यांनी साकारलेल्या विविध भूमिका असंख्य लोकांच्या हृदयात स्पर्श करून गेल्या. धर्मेंद्रजी त्यांचा साधेपणा, नम्रता आणि प्रेमळ व्यक्तिमत्वासाठी प्रसिद्ध आहेत. या दुःखाच्या वेळी माझ्या संवेदना त्यांच्या कुटुंबियांसोबत आहेत. ओम शांती असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी श्रद्धांजली अर्पण केली आहे. राज ठाकरे यांनी ही पोस्ट केली आहे. भारतीय सिनेमात सुपरस्टार म्हटलं की ज्यांच्या झंझावाताचा एक काळ असतो आणि तो ओसरण्याचा एक काळ असतो, पण याला अपवाद म्हणजे धर्मेंद्रजी. एकापेक्षा एक सुपरहिट सिनेमे दिले, मात्र सुपरस्टारचं बिरुद त्यांनी कधी चिकटू दिलं नाही. अनेक दिग्दर्शकांना धर्मेंद्र आपला नायक असावा असं वाटणं यातच त्यांच्या अफाट क्षमतेचं दर्शन होतं. सिनेमाच्या खूप गुंतागुंतीच्या जगातला हा एक सरळ माणूस होता आणि म्हणूनच सर्वसामान्यांनाही तो आपला कायमच हिरो वाटत राहिला. त्यांच्या स्मृतीला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं विनम्र अभिवादन.